मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे आपला कालावधी वाढला, Gr आला का, आता नेमकं पुढे काय व पुढची दिशा काय हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. बघा मित्रांनो, सर्वप्रथम बघूया आपला सर्व मित्रांचे मी अभिनंदन करतो. विविध ठिकाणी आपले निवेदने देऊन, एकजूट दाखवून, संघटना करून या ठिकाणी कोणतं का सरकार असेना पण त्याला आपल्या पुढे झुकण्यासाठी आपण भाग पाडलेला आहे. ही सर्व आपल्या संघटनेमुळे एकीचं बळ आहे मित्रांनो. शेवटी या ठिकाणी सरकारला आपला कालावधी सहा महिन्याऐवजी अकरा महिन्याचा वाढवण्यास आपण त्यांना भाग पाडलेला आहे. ही पहिली लढाई आपण जिंकलेलो आहे मित्रांनो. आता लवकरच त्या संदर्भात आपला Gr येईल आणि आपला कालावधी अकरा महिन्याचा होईल. तेव्हा मित्रांनो इथंच थांबून चालणार नाही. आता नेमकं पुढे काय, आता पुढची दिशा काय आहे, अजून आपण पुन्हा सर्वांनी एकत्र आली पाहिजे, आपली मजबूत अशी संघटना तयार केली पाहिजे. अजून ज्याप्रमाणे पहिल्यांदा आपण लढा दिला, विविध ठिकाणी निवेदने दिली, या ठिकाणी मोर्चा काढले, आंदोलने केले, त्याच धर्तीवर यापुढे आपण असा हा लढा कायम चालूच ठेवला तर साहजिकच आपण आपल्याच विभागामध्ये त्याच आस्थापनामध्ये शंभर टक्का सरकारला कायम करावं लागेल. कारण त्या ठिकाणी रिक्त जागा आहेत आणि आपल्यामुळे सरकारला कळून चुकलं आहे की या ठिकाणी त्या रिक्त जागांवर आपण कसं काम करू शकतो, व्यवस्थापन कशा प्रकारे सांभाळू शकतो हे सरकारला आता समजून चुकलं आहे आणि आपलीसुद्धा त्या ठिकाणी आवश्यकताच आहे. तेव्हा मित्रांनो यापुढेही असा लढा चालू ठेवा, एकीचं बळ दाखवा आणि या ठिकाणी सरकारला कायम करण्यास भाग पाडू आपण, एवढी शंभर टक्का खात्री आहे. तेव्हा असा लढा चालू ठेवा ही विनंती. शंभर टक्का आपण त्या ठिकाणी कायम होऊ अशी अपेक्षा बाळगू. धन्यवाद मित्रांनो.